मी Arun Ghodake, Shivchintan. हे गडकोट किल्ले व जलदुर्ग बांधताना, स्वराज्याचे आरमार उभारताना महाराजांना अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागला. बरेच सैन्य, युद्ध साहित्य नौकावर व जलदुर्गावर सज्ज ठेवावे लागले. भूदल, घोडदल, उंटदल अगर गजदलासारख्या दलांचा नित्य व वाटेल तसा वाटेल तेथे उपयोग होत नव्हता. तरीसुद्धा तोफा, बंदुका, दारुगोळा व सैन्य सुसज्ज ठेवून त्यांनी दुर्गामध्ये जागता पहारा ठेवला. सतत गस्त जारी करून गनिम रोखण्याचा व त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवण्याचा तत्कालीन अधिकाऱ्यांना हुकूम सोडला. या देशाच्या प्रजेची, तिच्या सत्वाची, तिच्या स्वातंत्र्याची व मालमत्तेची खऱ्या अर्थाने काळजी घेणारे मोंगल नसून दुसरे तिसरे कोणीतरी समर्थ आहे, हे शिवरायांनी जगाला दाखवून दिले. राजांच्या आरमाराची रचना अगदी स्वतंत्र होती व देशाच्या संरक्षणाचा तो एक भाग होता. या आरमारात मोठ्या जहाजापेक्षा लहान जहाजांचा भरणा अधिक असे, कारण मोठ्या आकाराची जहाजे वाऱ्याविना संचार करावयास उपयोगी ठरत नसत. शिवाय मोठ्या जहाज बांधणीचे तंत्रज्ञान युरोपियनांच्याकडे होते, मराठ्यांच्याकडे ते नव्हते. ते तंत्रज्ञान द्यावयास ते राजी नसत. मोठ्या पल्ल्याच्या तोफासुद्धा मराठ्यांच्याजवळ फारशा नव्हत्या. तरीसुद्धा महाराजांनी आपले आरमार उभे केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.